जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील साक्री गावात घडलेल्या धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. नववीत शिकणाऱ्या दोन पंधरा वर्षीय मुलींना एका माथेफिरू तरुणाने विहिरीत ढकलल्याची कबुली स्वतःच गावकऱ्यांना दिल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेत दोन्ही मुलींचा विहिरीत बुडून मृत्यू झाला असून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी आठ ते आठ तीसच्या सुमारास दोन्ही मुली नेहमीप्रमाणे क्लासला जाण्यासाठी घरातून निघाल्या होत्या.
साक्री गावामध्ये दोन मुलींची मृतदेह विहिरीत आढळून आल्याचं सांगितलं जातं. नक्की घटना काय आहे, कशामुळे घडले?
अ, आज सकाळी अ, दोन मुली बेपत्ता झाले म्हणून भुसावळ तालुका पोलीस स्टेशनमध्ये माहिती प्राप्त झालं होत्या. दोन्ही मुलींचं वय अंदाजे पंधरा वर्ष आहे. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही शोध सुरू केला. मग त्या शोधामध्ये दोन बॉडी साक्री गावाच्या जवळच विहिरीत अ, सापडलेलं आहे. ते दोन्ही बॉडी आम्ही रिकव्हरी केलेलं आहे. दोन्ही बॉडी आम्ही पोस्टमॉर्टम करण्यासाठी पाठवण्यात आलेलं आहे आणि नेमका कोणत्या कारणास्तव ही मृत्यू झाला या विषयावर आमचा तपास चालू आहे. आणि अ, एक संशयित मुलगा आहे, त्याला देखील आम्ही त- ताब्यात घेतलं. मग ही स- सर्व गोष्टी आम्ही तपास सखोल स- तपास झाल्यानंतर एक्झॅक्ट रिझन आपल्याला सोबत शेअर करता येईल.
तर काही घातपाताचा संशय व्यक्त केला जातो, असं काही आहे या घटनेत?
सर्व बाबतीत आमचा तपास चालू आहे. म्हणजे एक्झॅक्ट कारण डिसाईड एकदा क्लिअर झाल्यानंतर आपल्यासोबत मी शेअर करेन.